पहिल्यांदा लातूर दौरा आहे, सगळ्यांची ओळख झाली असेल, बरोबर?
उजव्या हाताने
हो,
मी शशिकांत पाटील, न्यूज 18 लोकमत आणि आकाशवाणी.
हरी गावकर, सकाळ.
यशवंत पवार, दैनिक लोकमत.
अरुण हंडे, LCN Latur.
Ram road, Raghunath Latur Prabhat.
PM Kamble,
Munwar Syed, साप्ताहिक मनोधैर्य संपादक.
Shriram Jadhav, Pudhari news.
अरे जरा बाजूला दिसत नाही लोकशाही. अच्छा, तुम्हाला झाली बेटा.
सुनील कांबळे, लातूर वार्ता.
निजाम शेख, क्रांती नेटवर्क.
अनिकेत जाधव, आज तक PTI.
Sandeep Bhosale, Saam TV.
Aniket Shunmore, Marathwada Neta.
Raghavendra Debada, Awaaz news.
Mukundram Kale, Janata news.
हो.
Ajay Gurule, Jai.
मी योगेश कदम.
बरं झालं, ओळख सांगितली, माझीच नव्हतं.
साहेब.
साहेब आले.
हा, ते संपर्क होऊन होता तिथे. तर आपण सुरुवात करूया. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार आज लातूर जिल्ह्याचा अतिवृष्टीच्या अनुषंगाने जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्या पाहणी दौऱ्याच्या दरम्यान सकाळपासूनच मी जवळपास 8 ते 9 गावांपर्यंत स्वतः जाऊन पाहणी केली, शिवारापर्यंत पोहोचायचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या स्वतः समजून घ्यायचा प्रयत्न केला. ज्या शेतकऱ्यांच्या मागण्या त्या समजून घ्यायचा प्रयत्न केला. नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे त्याबद्दल कुठलं दुमतच नाही.
नुकसान किती प्रमाणात झालेलं आहे, कशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे, त्याचे एक तांत्रिक आकलन करणं आवश्यक होतं आणि महसूल राज्यमंत्री म्हणून आणि ग्रामविकास राज्यमंत्री म्हणून देखील ज्या काही महसुली संदर्भात पंचनामे करत असताना काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे, त्या सूचना ह्या संबंधित अधिकाऱ्यांना आज मी माझ्या दौऱ्याच्या दरम्यान मी दिलेल्या आहेत. त्यासोबतच अतिवृष्टीमुळे आणि पूरग्रस्त परिस्थितीमुळे आपण जे काही शेत रस्ते आहेत त्यांचं झालेलं नुकसान, ग्रामपंचायतच्या मालकीच्या किंवा शासनाच्या मालकीच्या असलेल्या इमारतींचं झालेलं नुकसान, त्या बाबतीतली देखील माहिती माझ्या दौऱ्याच्या दरम्यान आज मी घेतली. तर ह्या पत्रकार परिषदेनंतर माझी बैठक देखील आहे. त्या बैठकीमध्ये ज्या गोष्टी मला जाणवलेल्या आहेत त्या सूचना मी संबंधित अधिकाऱ्यांना पुन्हा एकदा मी जिल्हा स्तरावरच्या अधिकाऱ्यांना मी करणार आहे. परंतु दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या मला जाणवल्या, त्या म्हणजे आता जे काही पॅकेज आमच्या सरकारने जाहीर केलेलं आहे, 2200 कोटीच्या आसपास हे पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि हे पॅकेज जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या दरम्यान जे काही नुकसान अतिवृष्टीमुळे झालं होतं त्याकरिताच ते पॅकेज डिक्लेअर केलं गेलेलं आहे. आता त्यावेळेस ज्या शेतामध्ये पंचनामे झाले त्याच शेतामध्ये आज पुन्हा वाढीव नुकसान झालेलं आहे. मग एकाच ठिकाणी दोन वेळा पंचनामे कसे करायचे हा जरा संभ्रम होता, परंतु आपण सूचना अशा केलेल्या आहेत की समजा जुलै ऑगस्टमध्ये काही 30-40% त्यावेळेस नुकसान झालं होतं शेताचं, पिकाचं, आणि आज ते 100% नुकसान झालेलं आहे, तर ते टक्केवारीमध्ये वाढ करून त्याच्यामध्ये वाढीव पंचनामे करण्याची सूचना आपण केलेल्या आहेत, जेणेकरून ह्या अतिवृष्टी आणि ह्या पूरग्रस्त परिस्थितीच्यामुळे जे काही नुकसान झालेलं आहे त्याची मदत ती देखील शेतकऱ्यांना तिथे भविष्यामध्ये प्राप्त होईल. दुसरं म्हणजे ज्या ज्या ठिकाणी पूरग्रस्त परिस्थितीमुळे जमीन खरडून गेलेली आहे, पूर्ण काही काही ठिकाणी मी स्वतः पाहिलंय की नदीच्या काठी असलेले जे शेतं आहेत त्याचा अनेक जमिनीचा भागच हा वाहून गेलेला आहे. तर त्याचे महसूल आणि कृषी अधिकाऱ्यांनी संयुक्त पंचनामे जे आपण रेग्युलर प्रॅक्टिस आहे पंचनामे करणं, त्याची देखील सूचना मी केलेली आहे आणि त्याचा नक्की किती क्षेत्र हे वाहून गेलेलं आहे जमिनीचं ते त्या पंचनाम्यामध्ये आलं पाहिजे आणि ते शेतकऱ्यांसोबत त्याची संपूर्ण सातबाऱ्याची सगळी माहिती घेऊन तो व्यवस्थित रेकॉर्ड हा तयार केला गेला पाहिजे, असं सूचना देखील ह्या आपण केलेल्या आहेत. आणि अशा अन्यही ज्या गोष्टी आहेत, आता एक मागणी शेतकऱ्यांकडनं आली की जे काही शेताचं नुकसान झालेलं आहे, जे काही पाणी तिथे साचलं होतं, काही काही ठिकाणी 72 तास देखील पाणी होतं, 3-3 दिवस पाणी साठून राहिलेलं असल्यामुळे पशूंकरिता असलं जे धान्य होतं ते देखील म्हणजे पशु चारा तो देखील तिथे खराब झालेला आहे आणि आता पशूंना तिथे देण्याकरता कुठलं काही चारा उरलेला नाही, त्याची उपाययोजना करून द्या अशी एक मागणी शेतकऱ्यांकडनं केली गेलेली आहे. त्याची देखील सूचना संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही केलेल्या आहेत. अशा ज्या काही एकंदरीत नुकसान अर्थातच प्रचंड आहे. मी 2 दिवसापूर्वी मी सोलापूर दौऱ्यावरती देखील होतो. करमाळा असेल, माढा असेल, मोहोळ असेल, त्या ठिकाणी देखील मी ह्याच संदर्भात मी पाहणी केली होती. आणि आज लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती असताना जे काही फील्डवरती आम्हाला गोष्टी पाहायला मिळालेल्या आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय देखील स्वतः लातूर जिल्ह्यामध्ये देखील आले होते, त्यांनी स्वतः पाहणी केलेली आहे, त्यांना कल्पना आहेच. परंतु आमच्या दौऱ्याच्या दरम्यान आम्हाला ज्या ज्या गोष्टी जाणवलेल्या आहेत ते माननीय एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत देखील आम्ही ह्या गोष्टी पोहोचवणार आहोत आणि ह्याची संपूर्ण माहिती ही देऊन शासनामार्फत जास्तीत जास्त मदत ही शेतकऱ्यांना दिली गेली पाहिजे ह्याचा अशी मागणी राज्यमंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही करणार आहोत. आणि माझा विश्वास आहे, काल मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी होत असेल, परंतु ओला दुष्काळामध्ये नेमकी किती मदत दिली जाते ह्याचं कुठेही आकलन, त्याचा कुठे जजमेंट करण्यापेक्षा शेतकऱ्यांना जी आवश्यक मदत आहे ती आवश्यक मदत दिली जाईल असा शब्द काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला असल्यामुळे मला विश्वास आहे की नक्कीच वाढीव मदत म्हणजे NDRFच्या निकषाच्या व्यतिरिक्त वाढीव मदत ही माननीय मुख्यमंत्री महोदयांकडनं दिली जाईल, म्हणजे आमच्या शासनाने दिली जाईल असा माझा विश्वास आहे. आणि शेतकऱ्यांना ह्या संकटामधून बाहेर काढण्याचं काम नक्कीच आमच्याकडनं केलं जाईल.
तुम्ही आता खरडून गेलेल्या जमिनीविषयी बोललात, पण त्या खरडून गेलेल्या जमिनीमध्ये शेतकऱ्यांना काही मदत मिळू शकते का त्याच्यामध्ये?
2022चा शासन निर्णय आहे. त्या 2022च्या शासन निर्णयानुसार जिथे जमीन खरडून गेलेली आहे त्या ठिकाणी देखील प्रति हेक्टरी एक मदत ठरलेली आहे, त्या आकड्यानुसार त्यांना ती मदत मिळू शकते. मला वाटतं ज्या स्केलचं, ज्या पद्धतीचं नुकसान आहे, नक्कीच आमचं शासन त्या बाबतीमध्ये सकारात्मक मदत देण्याच्या बाबतीत, पण 2022चा GR आहे.
रबी हंगाम शेतकऱ्यांचा होऊ शकत नाही अशा पद्धतीने
काही ती देखील माहिती आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आणि शिंदे साहेबांपर्यंत देणार आहोत की काही काही शेतांची परिस्थिती पाहता ही शंका नक्कीच इथे उद्भवते की रब्बीचं पीक आता 2 महिन्यामध्ये ते देखील पेरणी करायची वेळ येणार होती 2-3 महिन्यामध्ये आणि ते देखील हातातून जाईल अशी परिस्थिती आहे. म्हणून ती वस्तुस्थिती देखील आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचवू आणि त्याचं आकलन करून मदत कशी देता येईल नक्कीच या बाबतीत पाठपुरावा आम्ही स्वतः करू.
ओला दुष्काळ जो आहे त्याचे निकष काय आहेत? सगळ्यांची मागणी होते, विरोधक तुम्ही जरी विरोधात असता तरी तीच मागणी केली असते. आता जे विरोधक आहेत तेच मागणी करतायत. निकष काय आहेत नेमके?
नाही, कसं आहे शेवटी काल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तेच सांगितलं, ओला दुष्काळ हा फक्त शब्दप्रयोग केला जातोय, परंतु शेतकऱ्यांना नाही ना, म्हणजे
त्याचा GR किंवा असं कधी काढलेला नाही,
शासकीय दरबारी नोंद नाही.
मला तरी त्याची माहिती नाही, परंतु आमचं म्हणणं एकच आहे की शेतकऱ्यांना आवश्यक ती मदत दिली गेली पाहिजे.
नोंद नाहीये.
कदाचित ओला दुष्काळामध्ये किती मदत मिळते ही मागणी करतात त्यांना तरी त्याची माहिती नाही विरोधकांना, परंतु आज आमची भूमिका एकच आहे जी माननीय मुख्यमंत्री मोदींनी काल तिथे त्यांच्या घोषणेमध्ये केलेली आहे की शब्दप्रयोग हा फक्त ओला दुष्काळ करण्यापेक्षा शेतकऱ्यांना आवश्यक ती मदत मिळाली पाहिजे आणि ती मदत दिली जाईल.
पण आता जी मदत असते तुमची हेक्टरी काय 8,500 त्याच्यापेक्षा जास्त देणार आहे का शासन, का तेवढीच देणार आहे?
आणि नक्कीच जास्त द्यायची गरज आहे हे नक्कीच 100% मला देखील तसं वाटतंय.
गरज आहे वाटते का?
आज जी परिस्थिती मी पाहिलेली आहे त्यानुसार आणि त्याच्यामध्ये वाढीव मदत द्यायची आवश्यकता आहे नक्कीच शेतकऱ्यांना या संकटापासून दूर करण्यासाठी आणि त्यासाठी मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे पाठपुरावा करणार.
सर, उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं की पंतप्रधानांनी याच्यामध्ये लक्ष घालावं, ही राष्ट्रीय संपत्ती आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्यांच्या PM care फंडातून मदत करावी, कारण महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं धान्य सुद्धा देशाच्या कानाकोपऱ्यात जातं, अशी मागणी सुद्धा ठाकरे यांनी.
ठीक आहे, मागणी करणं काही चुकीचं नाही, परंतु जर का महाराष्ट्र सरकारला गरज वाटली केंद्र सरकारने देखील याच्यामध्ये मदत घ्यावी तर नक्कीच ती रिलीफ पॅकेज जर का गरज पडली तर केंद्र सरकारकडे मागणी केली जाईल, परंतु जर का राज्य सरकारच्या वतीने मदत करून योग्य ती मदत जर का आम्ही पुरवू शकलो तर मग केंद्र सरकारकडे मागणी करायची गरज पडणार नाही.
सर, शेतकरी
मला वाटतं योग्य तो निर्णय आमच्या सरकारकडे घेतला जाईल.
हेक्टरी किती?
एकाच हंगामात
ती गोष्ट मी करू शकणार नाही, मी बोलू शकणार नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय आमचे तीनही नेते ते त्या बाबतीत योग्य निर्णय घेतात
दोनदा नुकसान झालं किंवा आता समजा घरात पाणी घुसलं, आता म्हणजे ऑगस्टमध्ये घुसलं, आता घुसलं, तर दोन वेळेस नुकसान आहे, त्याला मिळते का
करू आणि मग त्याचा नाही. जर का समजा ऑगस्टमध्ये घरामध्ये पाणी शिरलं होतं आणि घरामधल्या जे काही जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालं त्याकरता 5,000 रुपयाचे निकष आहेत देण्याचे.
मदत दिली?
पण आता जर पावसामध्ये समजा घराची पडझड झाली असेल, घराच्या भिंतींना तिथे तडे गेले असतील, घराच्या भिंती पडल्या असतील, तर त्याच्यासाठी पडझडसाठी जी मदत आहे ती नक्कीच त्यांना दिली जाईल. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठलीही अडचण
सर,
आतापर्यंत
सर, कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव हे जे दौरे होत आहेत.
कसं आहे, फक्त कार्यकर्त्यांची अर्थातच मागणी तर होतीच, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या सूचना आम्हाला दिल्या, कारण शिवसेना पक्षाच्या वतीने मी संपर्क मंत्री जालना जिल्ह्याचा आहे, परंतु लातूरला येण्याचे आदेश मला माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिले, त्यांच्या आदेशानुसार मी इथे आलो. आपला जो प्रश्न आहे की खरोखरच मदत मिळेल का, मदतीची आवश्यकता आज शेतकऱ्यांना आहे याची जाणीव आहे, म्हणूनच मुख्यमंत्री स्वतः शेतापर्यंत येऊन पोहोचले. आजपर्यंत म्हणजे असं नेहमी होत नाही की मुख्यमंत्री महोदय तीनही म्हणजे मुख्यमंत्री महोदय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय शेतापर्यंत येऊन पोहोचलेले आहेत, शेताच्या बांधावरती येऊन त्यांनी पाहणी केली, असं नेहमी होत नाही. आणि म्हणून जनतेच्या ज्या आशा पल्लवित आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या आशा पल्लवित झालेल्या आहेत की आता मुख्यमंत्री आणि सरकारच सगळं शेतावरती बांधावरती आलेलं असल्यामुळे नक्कीच आम्हाला वाढीव मदत मिळेल.
सर, ओला दुष्काळाबरोबर सातत्यानं आता शेतकरी कर्जमाफीची एक मागणी करतात. ओला दुष्काळ जाहीर कराच, परंतु ते कर्जमाफीची मागणी करतात जे तुम्ही जाहीर केलं होतं करतो म्हणून.
ते नक्कीच आमचं सरकार त्या बाबतीमध्ये देखील सकारात्मक आहे आणि कर्जमाफीच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मागील झालेल्या अधिवेशनामध्ये देखील तिथे माहिती दिलेली आहे की मुख्यतः शेतकऱ्यांना संकटामधून बाहेर काढण्यासाठी जे काही पॅकेजची आवश्यकता असेल नक्कीच ते पॅकेज योग्य वेळी दिले जाईल आणि शेतकऱ्याला संकटामधून बाहेर काढण्यासाठी ज्या काही गोष्टी करणं आवश्यक आहे नक्कीच सगळ्या गोष्टी केल्या जातील.
साहेब, माझा एक प्रश्न आहे, आपण ही पाहणी करणं ती योग्य आहे माणुसकी म्हणून, परंतु ह्याचे जे काही जबाबदार अधिकारी आहेत, पीक विमा भरतो शेतकरी, पीक विमा भरल्याच्या नंतर जबाबदारी तर पीक विमा कंपनीची आहे, विमा त्याला मोबदला देणं, परंतु ते तसं का होत? तुम्ही दौऱ्यामध्ये त्या पीक विम्याच्या अधिकाऱ्यांना का घेऊन फिरत नाही सोबत?
अगदी योग्य मुद्दा आहे. आता जी मी बैठक लावली आहे त्याच्यामध्ये पीक विमाच्या अधिकाऱ्यांना देखील मी बोलावलेलं आहे.
एकही अधिकारी नाही, माननीय मुख्यमंत्र्याच्या दौऱ्यात सुद्धा एकही अधिकारी नव्हता पीक विम्याचा.
आज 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 आता मी आपली ही पत्रकार परिषद झाल्याच्या नंतर जी मी बैठक लावलेली आहे त्याच्यामध्ये पीक विमाच्या अधिकाऱ्यांना देखील मी बोलावलेलं आहे आणि त्यांच्याकडनं पीक विमा ज्या काही शेतकऱ्यांकडनं देखील जी माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे आणि या पीक विमाच्या बाबतीमध्ये मला वाटतं ICICI Lombard च्याकडनं आता इथे पीक विमा उतरवले आहे ती देखील माहिती मिळते, त्यांच्या अधिकाऱ्यांना देखील मी बोलावलेलं आहे.
आणि पीक
त्यांना सक्त ताकीद देऊन जे काही निकष त्या पीक विमा कंपन्यांचे आहेत, शेतकऱ्यांना मदतीच्या भावनेने जर का त्यांनी काम केलं नाही तर नक्कीच योग्य ते कडक पावलं उचलण्याची निर्देश आपण द्यावेत अशी विनंती मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे करणार आहे. कारण जे काही पीक विमा कंपन्यांच्यामुळे शेतकऱ्यांचं म्हणजे हप्ते जातात, हप्ते घेतले जातात, परंतु त्यांना मदत योग्य वेळी दिली जात नाही. परंतु आत्ताच्या नुकसानीमध्ये जर का पीक विमा कंपनीने जर का तिथे काही चुकीच्या गोष्टी जर का केल्या तर नक्कीच त्याच्यावरती कडक ऍक्शन घेण्याचे निर्देश हे द्यावेत अशी आम्ही स्वतः मुख्यमंत्री महोदयांकडे विनंती
सर,
दुसरा एक प्रश्न,
करू.
आतापर्यंत काय झालं? मुख्यमंत्री आले होते,
एक
मंत्री आले, मंत्रिमंडळातले सगळे मंत्री आले, परंतु एक घटक वारंवार उपेक्षित राहतो, त्याच्याकडे जमीनच नाहीये, परंतु तो शेतीवर आधारित आहे, जो शेतमजूर आहे, तर त्या संदर्भात कुणीच बोललं नाही. तर त्या संदर्भात काही त्यांना मदत होणार आहे का?
कसं आहे, शेवटी नुकसान हे त्या पिकाचं झालेलं नुकसान आहे आणि त्या जमिनीचं झालेलं नुकसान आहे. आपले जे निकष आहेत त्या निकषानुसार अर्थातच जर का शेतमजुरांना त्याच्यामध्ये कुठला स्कोप असेल तर नक्की दिलं जाईल. परंतु सध्या तरी आज तरी माझ्याकडे अशी कुठली मागणी देखील नाही.
ते अधोरेखित करणार आहेत का तुम्ही? पण तुम्ही अधोरेखित करणार
परंतु पिकाचं झालेलं नुकसान त्याला नुकसान भरपाई देण्याचे आपले जे निकष आहेत किंवा जे शासन निर्णय आहेत त्याची अंमलबजावणी आपण करतोय. त्या व्यतिरिक्त जर का कुठलाही निर्णय घ्यायची आवश्यकता भासली तर नक्कीच त्याचा पाठपुरावा आम्ही करू.
म्हणजे तुम्ही अधोरेखित जर केलं, मुख्यमंत्र्यांना सांगितलं, कारण त्यांची उपजीविकाच त्या शेतावर होती.
बरोबर आहे. ती देखील एक बाजू नक्कीच आम्ही लक्षात घेऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचवू.
ओला दुष्काळ जर जाहीर झाला तर जनावरं वाहून गेली, अनेक जनावरांचं सुद्धा मृत्यू झालेला आहे, फळबागांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे, तर त्यांना सुद्धा वेगळं पॅकेज मिळू शकतं.
सर, शेवटचा एक प्रश्न. एकच माझा शेवटचा आहे.
जर ओला दुष्काळ जाहीर केला तर हे सगळ्याच गोष्टी सॉल्व्ह होऊन जातील.
मी लोकांचं कसं बोलू?
नाही, मला वाटतं ओला दुष्काळ जाहीर करून शेवटी पॅकेज किती द्यायचे हे तर शासनच ठरवणार आहे. म्हणून जर का फक्त शब्दप्रयोग करायचा, म्हणजे आता आता 2,500 कोटीचं पॅकेज जे आता कालपर्यंत नुकसानाचं आपण जे काही डिक्लेअर केलेलं आहे त्याला देखील आम्ही ओला दुष्काळाचा शब्दप्रयोग करू शकतो. मला वाटतं शब्दप्रयोगाच्या वरती न जाता प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याच्या अकाउंटला किती पैसे येत आहेत, त्याला किती मदत मिळते याला जास्त महत्व आहे, म्हणून त्याच्यावरती आमचे जास्त जोर आहे. उद्या त्याला आपण ओला दुष्काळ जाहीर करणं आणि त्याला मग ती मदत करणं, डिक्लेअर करणं, त्यापेक्षा ती मदत डायरेक्ट डिक्लेअर करणं मला वाटतं ते शेवटी त्या शेतकऱ्याला मदत देणं हे जास्त आवश्यक आहे. नक्कीच आमचं सरकार ते करेल.
पशुधनाचं जे नुकसान झालं त्यांना सुद्धा मदत मिळेल.
आणि त्याच्या जे काही पशुवैद्यकीय विभागाचे निकष आहेत त्या निकषानुसार नक्कीच त्यांना मदत करण्याकरिता जे काही पंचनामे आवश्यक आहेत ते करा, त्या देखील सूचना आम्ही आज केलेल्या आहेत आणि ते पंचनामे झालेले देखील आहेत. आणि विशेषतः फळबागांचे देखील जे काही नुकसान झालेलं आहे त्याचे देखील पंचनामे करण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. आणि त्या बाबतीत देखील नुकसानीचं आकलन करण्याकरिता जे काही तांत्रिक त्याच्यामध्ये माहिती घेणं आवश्यक आहे ती माहिती घेऊन त्याची देखील नुकसान भरपाई दिलेली आहे.
सर, तुमच्याकडे साधारणतः 3-4 खाती दिसत आहेत. महत्वाचं खातं आहे अन्न व औषध प्रशासन. विशेषतः लातूरमध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांचा तुटवडा आहे. आतापर्यंत कुठल्याही हॉटेलवरती किंवा खाद्यपदार्थावरती कारवाई झालेलीच नाही, केवळ गोवा गुटख्याच्यावरच झाली आहे, एकही कारवाई झाली नाही. असं काही आकडा आलाय तुमच्याकडे?
आणि माझी अजून आता आढावा बैठक आपल्या परिषदेनंतर आहे, परंतु नक्कीच ही बाब खरी आहे की अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये अधिकाऱ्यांचा तुटवडा होता, परंतु मागील 1.5 महिन्यापूर्वी आपण फूड इन्स्पेक्टर जी काही पोस्ट आहे त्याची रेकॉर्ड भरती ही आपण केली आहे. 394 पदं ही आपण भरलेली आहेत MPSC मार्फत आणि त्यांचे सध्या ट्रेनिंग चालू आहे. पुढच्या 1 महिन्याच्या आतमध्ये सगळे ऑफिसर्स आता फील्डवरती असणार आहेत आणि म्हणून जे काही पदं रिक्त होती सगळी पदं आपण भरली, आता एकही पद त्याचं रिक्त नाही. आणि म्हणून एक मोठी ताकद ती आता आपल्याला प्राप्त झालेली आहे. तशाच पद्धतीने ड्रग इन्स्पेक्टर देखील त्याची देखील भरती आपण आता करण्यासाठीचा प्रस्ताव आम्ही हा आमच्या वरिष्ठांकडे पाठवलेला आहे. त्याला देखील लवकरच मान्यता मिळते. म्हणजे पुढच्या एका वर्षाच्या आतमध्ये आता फूड इन्स्पेक्टर तर आता जागेवरती म्हणजे ते आता रिक्त पदं भरलेली आहेतच, तर त्यासोबत ड्रग इन्स्पेक्टरची पदं देखील पुढच्या 1-1.5 वर्षामध्ये आपण भरत आहोत. म्हणजे ह्या विभागामध्ये जी काही मोठी अडचण होती की अधिकारीच नव्हते आणि म्हणून कारवाया कमी होत्या, तर नक्कीच त्याच्यावरती आम्ही भर दिलेला आहे. ह्या बाबतीमध्ये अजून एक आपण अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये सर्वात मोठी अडचण अजून एक होती की आमच्याकडे लॅब कमी होत्या. लॅब कमी असल्यामुळे एखाद्या टेस्टिंगला कुठलं एखादं औषध पाठवलं त्याला 6-6, 8-8 महिने वर्ष वर्षभर लागवतं रिझल्ट येण्याकरिता. आपण लॅब देखील त्यांची स्ट्रेंथनिंग करण्याकरता देखील आवश्यक जो निधी होता तो देखील आम्हाला यावेळेस आम्हाला मंजूर करून मिळालेला आहे. ते आपण आता करतोय. लॅबची संख्या पण आता आपण महाराष्ट्रामध्ये वाढवतोय. एकंदरीत या विभागाला जास्तीत जास्त निधी उपलब्ध आम्ही करून देऊन आमच्या शासनाकडून त्याला नक्कीच चांगली ताकद दिली गेलेली आहे.
कदम साहेब, तुम्ही महसूल राज्यमंत्री पण आहात, गृह राज्यमंत्री पण आहात. शासनाचे उत्पन्न वाढवण्यासाठी गुटख्यावरची बंदी का उठवली? नाहीतर तो सरसकट सगळीकडे मिळतो. चोरी छुप्या मार्गाने मिळण्यापेक्षा त्याला जर तुम्ही बंदी उठवून टाकली तर शासनालाही महसूल मिळेल आणि गुटखा खाणाऱ्यांनाही स्वस्त मिळेल.
तो मला वाटतं थोडा थोडा व्यापक विचार आहे, थोडा व्यापक विचार आहे. नक्कीच आपण दिलेल्या सल्ल्यानुसार नक्कीच त्याचा आम्ही विचार करायचा प्रयत्न करू.
सर, दुसरा एक प्रश्न आहे.
छोटासा एक दुसरा एक छोटासा प्रश्न आहे सर. आता हे आर्थिक नुकसान तर या अतिवृष्टीने तर झालेलंच आहे, याला देखील जिल्हा प्रशासन कुठं म्हणजे दोषी आहे असं वाटतं सर त्या?
नाही बघा, जी काही आपत्ती आलेली आहे ती नैसर्गिक आपत्ती आहे. जिल्हा प्रशासनाकडनं जे काही उपाययोजना करणं आवश्यक होतं त्या उपाययोजना केल्या गेल्या होत्या. तिथे जिल्हा प्रशासनाकडनं कुठेही कमतरता कुठे मला तरी भासली नाही. आता जी काही पंचनामे करण्याची जी काही पायरी आहे ती प्रशासनाकडनं व्यवस्थित झाली पाहिजे, ह्याकरताच माझा आजचा हा दौरा आहे. हे कुठेही प्रशासनाने कमी पडता कामा नये ह्या सूचना आम्ही ज्या दिलेल्या आहेत त्याचं नक्कीच पालन होईल आणि पंचनामे करत असताना कुठल्याही शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही याची खात्री आपण बाळगा अशी सूचना आम्ही केलेल्या आहे. धन्यवाद.
सर, या अगोदर एक पंचनामे झालेले आहेत. 45,000 हेक्टरवर पंचनामे केले, तहसीलदार असतील, तलाठी असतील, त्यांनी ते पाठवले, पण मंजूर होताना तिथं 20,000 आणि 28,000च होतात वरून इकडे येताना.
नाही, आता जे काही पंचनामे होतील ते अर्थातच आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सरसकट पंचनामे करा असे देखील आदेश दिलेले आहेत.
ह्याचं एक.
ज्या भागामध्ये नुकसान आहे तिकडे. मला वाटतं त्या बाबतीत देखील जे काही माहिती शासनापर्यंत येईल त्याच्यावरतीच नक्कीच तिथे नुकसान भरपाई दिली जाईल. धन्यवाद.
अरे झाला ना आता. नाही नाही, बाईट करू, बाईट करू. Short bite.